नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज 5 डिसेंबर 2024 आणि आज पुन्हा एकदा आपण मार्केटचा आढावा घेणार आहोत. मार्केट कशा पद्धतीनं चाललंय, भाव कशा पद्धतीनं असणार आहे, त्यासोबतच आणखी काय नवीन अपडेट आहे याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर लगेच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे जेव्हा कधी अपडेटेड व्हिडिओ येईल तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशनही तसं मिळेल आणि तो व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहता येईल. तर आपली जी अपडेट आहे रोज सकाळी 6 ते जास्तीत जास्त 7 वाजेपर्यंत रोज अपडेट आलेली असते, त्यामुळे तुम्हाला कापूस बाजारभाव जो आहे सकाळी सकाळीच तुमच्या मोबाईलवर पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आज आपण समजून घेऊया की अगोदर मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे आणि त्यानंतर आपण बाजारभाव काय चालू आहे, कशा पद्धतीनं तुम्हाला बाजारभाव पाहायला मिळतील याची माहिती आपण घेणार आहोत. तर सगळ्यात पहिलं तर आज सलग तिसरा दिवस आहे ज्याच्यामध्ये मार्केट उतरलेलं आहे आणि जवळजवळ आज चौथा दिवस आहे. तर चौथ्या दिवशीही आज परत 200 रुपयांची घसरण झालेली आहे. जवळजवळ 1000 रुपयांनी परत मार्केट डाऊन झालेलं आहे या आठवड्यामध्ये. आणि आत्ताचा जो रेट आहे, म्हणजे कालचा जर आपण रेट पाहिला तर तुम्ही कालचा व्हिडिओ जर पाहिला असेल तर 53,700 रुपयापर्यंत व्यवहार हे झालेले होते, म्हणजे प्रतिगठन. आणि त्याच्यामध्येही परत आज 200 रुपयांनी मार्केट उतरलंय, तर मार्केट झालंय 53,500 रुपये प्रति गठन. हे जे गठन आहे तर गठन म्हणजे काय, तर ती मोठी कापसाची गाठ असते जी तुम्ही पाहिली असेल कधी कंटेनरमध्ये, तर 170 किलोची गाठ असते आणि त्या 170 किलोचा रेट हा असतो 53,700 रुपये. 200 रुपये इथं उतरलेत आणि 53,500 रुपये दर झालाय. आता 53,500 रुपये दर झालाय म्हटल्यावर नक्की रेट किती कमी झालेत तर ते पण आपण पाहूया. तर याच्यामध्ये दोन कॅटेगरीचे रेट मी तुम्हाला इथे दिलेत, एक 29 mmचा आणि दुसरा 30 mmचा. इथं तुम्ही जर पाहिलं तर आजचा रेट जो आहे 53,500 रुपये झालेला आहे, परंतु 30 mmचा जो धागा आहे त्याला 54,000 रुपये रेट आहे. म्हणजे लमसम किती जरी नाही म्हटलं तरी 400-500 रुपये तुम्हाला 30 mmच्या धाग्याला वाढून मिळतात. तर एकंदरीत हा रेट आहे. त्यानंतर सीड मार्केटचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये जवळजवळ 3000 ते 3300 रुपयेपर्यंत मार्केट आहे. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये 2700 ते 3100, गुजरात, पंजाब, हरियाणा आणि राजस्थान या ठिकाणी ॲव्हरेज रेट जो आहे 3100 ते 3500 रुपये रेट आहे. आता पाहूयात की आपण की मार्केटमध्ये आपल्याला रेट काय पाहायला मिळणार आहे, अगदी लोकल मार्केटपासून जिनिंग मार्केटपर्यंत. तर 6,500 रुपये आपल्याला डल मालाचा रेट मिळणार आहे, त्याच्यामध्ये काही कमी होत नाहीये कारण सगळ्यात कमी रेट तोच आहे. त्यानंतर रेग्युलरमध्ये 7,000, 6,900, 6,800 पर्यंत सुद्धा तुम्हाला रेट पाहायला मिळू शकतो. आणि 7,400 जो आहे, 7,400 हा अकोट बाजार समितीमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, कारण तिथं खुले व्यवहार केले जातात, म्हणजे खुले सौदे होतात, त्याच्यामुळे 7,400 फक्त तुम्हाला तिथं आणि तिथंच पाहायला मिळेल, दुसरीकडे कुठेही पाहायला मिळणार नाही. बाकी मग ॲव्हरेज रेट जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये 6,500 पासून अगदीच 7,400 रुपये, त्याच्यामध्येही मेजर रेट जो आहे 6,900 ते 7,000.
गुजरातमध्ये 6500 ते 7300, मध्य प्रदेशमध्ये 6500 ते 7300 आणि पंजाब, हरियाणा आणि राजस्थान 6500 पासून 7400 पर्यंत. ॲक्च्युली 7300 पर्यंतच आहे, परंतु थोड्याफार ठिकाणी रेट थोडाफार वाढतो. एकंदरीत हा रेट आजच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे आणि आणखीही मार्केटमध्ये थोडासा दबाव निर्माण होण्याची शक्यता आहे, परंतु त्याच्यानंतर मार्केट पुन्हा तेजीमध्ये येईल आणि पुन्हा रेट उचलतील. तर मित्रांनो, विक्रीची घाई करू नका. रेट कमी असेल तर अजिबातच विकू नका. कापूस जो आहे, तुम्हाला रेट घ्यायचा असेल तर थोडासा दाबवून ठेवण्याची गरज आहे. त्यानंतर तुम्ही रेट वाढल्यानंतर विक्री करू शकता. धन्यवाद.